मोठं घर कोणाला नको असतं सांगा? वेल प्लॅन टाउनशिप वाली लाईफस्टाईल आणि ती पण अनबीटेबल प्राइस मध्ये.
बरोबर, तुम्ही अगदी करेक्ट ऐकलंय. एक perfect choice, the Urbana by Intercontinental.
मित्रांनो, मी अभिजीत.
नमस्कार, मी सुखदा.
आणि आम्ही तुमच्यासाठी एक धमाकेदार न्यूज आणली आहे. तुम्ही सुद्धा जर वन बी एच के किंवा टू बी एच केचं घर घ्यायचा विचार करत असाल
आणि जर हा विचार केलाच आहे
तर बेस्टच का नाही चूज करायचं हा?
कारण the Urbana घेऊन आलं आहे इंटरनॅशनल स्टँडर्डचं राहणीमान, तेही प्राईम चाकणमध्ये, तळेगाव चौकापासून अगदी पाच मिनिटांवर.
इथे तुम्हाला टॉप अम्युनिटीज जसं की lush green parks, multipurpose court, jogging track
प्रशस्त रूम, स्पेशियस बाल्कनी, भरपूर सूर्यप्रकाश आणि एक सुंदर वाईब मिळेल. याबरोबर अजून खूप काही मिळेल.
आणि हा सध्या इथे प्री ई एम I ची ऑफर पण चालू आहे.
आ आ आ आ पण ही ऑफर काही काळापुरतीच हा.
साडेसहा एकरांच्या भव्य जागेवर पसरलेला the Urbana हा प्रोजेक्ट ही एक गेटेड कम्युनिटी आहे. इथे प्रत्येक दिवस सुरू होईल एनर्जी सोबत आणि संध्याकाळ होईल एकदम रिलॅक्सिंग.
आणि प्राईम चाकणसाठी अभि, माझ्याकडे फक्त दोनच शब्द आहेत, fastest growing.
Chakan M I D C, Talwade I T park, शाळा, मॉल्स सगळं कसं इझिली ऍक्सेसिबल आहे.
हा, आणि हो, तुम्हाला म्हणून सांगते हा, रेट्स ऑलरेडी वाढतायत आणि या अशा फास्ट डेव्हलपिंग लोकेशनमध्ये पुढच्या वर्षीपर्यंत तर अजूनच वाढतील.
अहो, मग वाट कसली बघताय?
आजच the अर्बानाला व्हिजिट करा,
आणि तुमचं इंटरनॅशनल घर बुक करा, कारण चर्चा तर होणारच.
कारण चर्चा तर होणारच.